आम्हाला चकवा लागलेला आता. असा लेफ्ट मारा, लेफ्ट मारला की आम्ही जाणार.
इधर से जाओ और लेफ्ट मारो.
नदी गेट आहे ना.
कोण येऊ Farmhouse फार्मचा
त्याच्यानंतर ते दोन अंडी टाकणार.
नंतर तुझ्या गांडीत.
Hi guys.
तर मित्रांनो, आम्ही आलोय मुरबाडला. ऍक्च्युली Farmhouse ला आम्हाला झालेलं लेट, आम्ही संध्याकाळी लेट निघालो, तर लेट पोहोचलो.
ट्रॉफिक खूप लागली म्हणून आम्हाला रात्र झाली पोहोचायला ऍक्च्युली.
आम्ही 6 वाजता
गावात चिकन कालवाचं गावानं.
आणि हे बघा, बीजेपीचे झेंडे लागले. तुम्ही ब्लॉग मध्ये जुडे राहा.
पैसे बी कमी.
मजा खूप होणार आहे.
पैसे कमी
कारण की बघा आता किती मजा
पैसे कमी दिले आणि 400 रुपये.
ब्लॉग मध्ये मजा खूप येणार
चुकीचं आहे भाई, आयुषने पैसे कमी दिले ते चुकीचं आहे.
तर मित्रांनो, आपण डायरेक्ट Farmhouse वर भेटूया. आकाशी चंद्र चांदण्या तोडून मी का आणल्या, मनाचा पाळणा करू बांधून घे जरा तुला, डोळ्यात तूच साजणी, सुखाचा स्पर्श तू नवा, तुझ्या विना उरेल अर्थ जीवना.
बाय गाईज. तर गाईज, बघू शकता इथे हातावर पेरू भेटतायत एकदम.
आणि हा Farmhouse आहे. आता लाईट इकडची आम्ही चालू करू.
आता वर्करला फोन लावलाय.
तर पोरा चिकन फ्राय साठी मेहनत करतात.
पोरांची सोबत कर या आयुष यो बघ.
ए भाई, इंट्रो द्या, इंट्रो द्या भाई.
Devesh Bhagat, Ayush Chaudhari man from Chole.
400 रुपये कमी दिले त्यांनी.
यश म्हात्रे.
हितेश चव्हाण फ्रॉम कोजंट. ओ मयूर मदन चौधरी उर्फ खमलवाडा.
आणि फॉर्मचा मालक.
त्याच्यानंतर ते दोन अंडी टाकणार.
नंतर तुझ्या गांडीत.
ना.
जीवलग जीवाचा, अरे गावा पिवाचा, नाही त्याला तोटा मोठ्या मनाचा, अरे जीवलग जीवाचा आमचा विवेक एवढे पैसे तर उरो. अरे कोण रे आला तो बीजेपी वाला, तो कशाला कम नाही र, आमचे लाडके विवेक मामाच्या या नावात दम आहे र. डांग, डांग.
तर मित्रांनो, आता उठलोय मी, वाजले 7:30 सकाळचे. तर मी तुम्हाला व्ह्यू पण दाखवतो आसपासचा कसा आहे. ॲक्च्युली मी खाली यासाठी आलेलो म्हणजे मला वरनं झाडावरचे पेरू दिसले आणि तुम्हाला व्ह्यूसुद्धा दाखवायचा होता. तर पेरू इतक्या खाली आहेत, हे लोक Farmhouse ला व्हिजिट नाही करत I guess, म्हणजे महिने 2 महिने नसतील आहेत म्हणून एवढी ग्रोथ झालेली आहे. हे बघा, एकदम असे पडलेले आहेत. हे बघा, इथे पूर्ण झाड पेरूनेच भरलेलं आहे. हे बघा, हे बघा, हो पाय खाली आला. फुल सनसेट, एकदम सनसेट एकदम चांगला झालेला आहे. सगळे झोपलेले आहेत, कारण की मीच ॲक्च्युली लवकर झोपलो, 1-2 वाजता झोपलो आणि हे लोक आता 5:30-6 वाजता येऊन झोपले, ते पण झोपतच नव्हते. तर बघू शकता इथे हा पूल आहे, हा किती डीप पूल आहे, म्हणजे माझ्या खांद्यावर अजून एक चढला तर त्याच्या मानेच्या पर्यंत असेल. तर मी तुम्हाला पूलमध्ये उतरूनच दाखवतो पूल किती मोठा आहे. हा लहान पोरांसाठी आहे आणि हा ज्यांना पोहता येत असेल त्यांच्यासाठीच आहे. बघू शकता. नाही, खालनं जास्तीच हाईट वाढ होती पण तरीसुद्धा माझ्या इथपर्यंत आहे. तर खूप डीप आहे, तर ज्याला पोहता येत असेल त्याच्यासाठी तर चांगलंच आहे. तर मी आता कंपाऊंडवर चढलो या पूलच्या पाठची जागा आणि Farmhouse च्या पाठची जागा. तुम्ही बघू शकता या साईडला पूर्ण जंगल आहे पूर्ण, आणि इकडनं जी डोंगरं चालू होतात ती ह्या बाजूला एंड होतात. आणि हा सनसेट बघू शकता, हा कॅमेरा जेवढा दिसत नाही तेवढा चांगला सनसेट इथे झालेला आहे. हा, सकाळचा नाश्ता करायला आलेत पोरं.
यो पेरू बघू शकता मी.
जास्ती
यो बघ, यो बघ, एकदम हेल्दी हेल्दी.
यो यो पण त्याच्यापेक्षा हेल्दी आहे. अजून दोन आहेत.
अरे दोन नाही जाम.
हिरवा आला आहे का? ते पिवला नको काढू रे, पिवला बरोबर नाही लागणार. तर परत पेरू खायला आलो आम्ही. तर आता आम्ही बाहेर जातोय थोडा.
या आजूबाजूची गावा जरा वापरून येतो जरा.
Explore Explore.
Explore.
काय
नदी नदी.
जवळ आहे का?
नदी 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 हा
सरळ जाऊ का? गेट आहे ना, ते डायरेक्ट डॅमच्या नदीवर जा.
जवळच आहे ना?
सरळ सरळ ना.
इथे सरळ जा रोड नाही.
हा.
गेट दिसेल बघ एक मोठा.
चालेल, धन्यवाद. तर आम्ही चाललो आता नदीवर. अचानक आम्ही 20 मिनिटं चालत आलेलो.
फुलं दाखव, फुलं दाखव ना एक नंबर.
आता लोणावळ्याला इथे या.
हे बघा किती फुलं भारी आहे बेंचोत बघ ना.
गाड.
ती पुढची दाखव ला.
Koli बांधून ने ना जरा.
हाराला पाहिजे असतील ते भेटतील.
तर आम्ही चाललोय नदीवर आता. 20 मिनिटं चाललोय, अजून किती चालायचं माहित नाही.
ब्रँडेड चप्पल तुटलेली या ठिकाणी.
यांनी चपला तोरीच असं कुठे बी रायगडला बी
तो एक माग काका होता, तो बोलला इथंच आहे, इथंच. अजून रस्ता आ रहा नाही, डॅमी नाही आ रहा माझा.
याला इथे टाकला तो पुरं
सनफ्लॉवर आहे, सनफ्लॉवर आहे.
लवडा का झोपलेला काय चालला तुम्ही दाखवा.
दाखव र, सनफ्लॉवरच आहे ना?
तुम्ही सनफ्लॉवर बघू शकता.
फुल सनफ्लॉवर भाई.
तर आता आम्ही मुद्दाहून परत विचारतोय, कारण की आम्ही कंटिन्यू चालतच आहे. हा समोर येत आहेत, दिसत असेल त्यांना विचारू. कोण विचाराल?
मी विचारलं.
विचार जरा, जरा डॅशिंग मध्ये विचारा काय. ते आता आलेले आहेत ते.
आता पेपर मध्ये
इथं तरफला कुठे आहे असं आहे? तरफला इधर से जाओ और लेफ्ट मारो. लेफ्ट मार.
नदी नदी किधर है? लेफ्ट में ही है.
जर फवाला जर फगा और फक्त
जाम मारतील रे.
डायरेक्ट पलाचा
पळून असला तर आपली मेहनत बघ.
तर आता अजून एक पाहुणा येतोय, त्याला आम्ही पकडतो. सगळ्यांना जो जो येतोय त्यांना आम्ही विचारत चाललोय. बघू.
दादा, इथं नदी कुठे आहे? म्हणजे लेफ्ट मारू का राईट मारू? लेफ्ट मारू का? चालेल, thank you. हा का
जो तो सांगतो पुरं पुरं झाक नाही.
कुठे इथे
डॅम
हा पोहण्यालायक आहे का?
मग
पाहू शकतो ना?
तुम्ही लय पुढे आलं.
खोलले काय?
हे नदी आहे, नदी.
इथून मग रस्ता आहे.
कोण यो फार्मचा यो कंपाऊंडचा बाजूचा.
हा, तो शॉर्टकट एक जण बोललेला आम्हाला शॉर्ट,
हा तिकडे आत बाहेर इथून इथून आला समोर डॅमच आहे. पहिले पुढे आहे थोडा
चालेल ना,
म्हणजे ते कंपाऊंडच्या बाजूला तो गली आहे ती.
रस्ता बघा फक्त झाला तिकडे आहे, उलती आहे तिथे. इकडून गेलं पहिले लांब आहे, जे 2-1 किलोमीटर आहे, उलती आहे तिथे.
शॉर्टकट कुठं?
इथून बरा पडेल ना
पण उलती नाही भेटणार ना.
म्हणजे.
म्हणजे
म्हणजे कमी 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 जास्त जास्त
उलती पाणी पाणी
हा हा,
जास्त.
द्यायला जातो त्या.
हा का,
चालेल चालेल.
बदल हिशोब जाऊ.
चल
जाऊ कुठून? इकडून जाऊ का इकडून जाऊ?
इथून
अरे इकडनं 2 किलोमीटर.
गाडी आणायला पाहिजे होती रे,
डॅम बघायला भेटेल पण आम्ही
तो डॅम विवेक साठी स्विमिंग पूल वाटेल.
तर गाईस डॅम बघायला भेटेल. सध्या आम्ही माघार घेतली.
ऊन किती आहे बघा, सूर्य दाखव ना बाबा.
शेवट केली आम्ही.
ते आम्ही सकाळी यायला पाहिजे होतं जरा, आमची सकाळी मॉर्निंग जरा लेट झाली.
कारण की तो खूप पुढे आहे, 2 किलोमीटर पुढे.
आता आलो असं चालत आलतो पुढे पुढे. आता इथं भेटेल का
आम्ही ऑलमोस्ट 1.5-2 किलोमीटर चालत आलो Farmhouse पासून. एवढा उन्हात जवळजवळ 5-5 मिनिटं करत करत माणसांनी आम्हाला इथपर्यंत पोहोचवला.
काय माहित, ते गावान आलतोय का तो Farmhouse ना, तो गावान आलतोय सर.
तर आता आम्ही चाललोय डायरेक्ट शाळेत घुसतोय. आता टीचर्स लोकांचा रिॲक्शन काय असेल माहीत नाही, वर्गात नाही जाता येणार बहुतेक तरी.
MBA ची डिग्री कंप्लीट करायची.
मला इंजिनिअरिंग करायची.
आणि तो सर तिकडनं बघत होता. आम्हाला गावाकडची शाळा बघा अशी असते. हा एक वर्ग आहे. आता इथे पण लेक्चर चालू आहे पाठी, बघू शकता.
चालेल कुठं?
काय?
चालेल कुठं असेल?
डॅमवर.
डॅमचा रस्ता माहिती आहे का?
नाही, गाडी बोलवली आहे.
हा.
गाडी बोलवली आम्ही.
कुठं
इकडे Farmhouse आहे ना.
गाडी?
तिथून रिटर्न आलो.
तुम्ही आहेत कुठले?
डोंबिवली.
गाडी कुठे आहे सध्या?
काय बोलता?
गाडी आहे कुठं आता?
गाडी Farmhouse ला.
फार्म हाऊस वर.
मग तुम्हाला शॉर्टकट जर जायचं असेल तिथं पण इथून रस्ता आहे का?
काय बोलता? यो यो रस्ता आहे.
म्हणजे जी उलटी आहे ना, म्हणजे पाणी जे पडतंय ना ते खाली आहे, पण डॅमचा जे शेवटचा भाग आहे ना, तो कमी पाणी खाली आहे.
कमी पाणी पाहिजे, कमी पाणी. हा, मग चालेल.
आम्हाला तिथं पोहायचं. गाडी जाईल तुम्हाला तिथं.
जाईल ना?
हा, जाताना काय करा माहिती आहे का?
चालेल.
आता हा रस्ता गेला ना, सरळ पुढे जा, पुढे गेले की गाव लागेल, मग शाळा लागेल, तिथून असा लेफ्ट मारा.
हा.
लेफ्ट मारला की डायरेक्ट डॅमवर गाडी जाईल. ती दोन पोरं गेली, ती मला विचारत होती. आता गेली दोन पोरं बाईकवर.
हा हा
ती मला विचारत होती का पोरं फिरायला आले, त्यांना रस्ता माहित नाही.
हा.
मग ठीक आहे, चला सोडून.
चालेल चालेल, thank you. तर आमचे सरांनी आवाज दिला तर आम्हाला वाटलं आम्ही डायरेक्ट व्हिडिओ काढतोय म्हणून भडकून बोलतील, पण इकडनंच रस्ता आहे चालत गेलो तर, पण पाणी खोल आहे. तर आम्ही आता परत गाडी बोलवली आहे.
मिस्टर बीस्ट.
तर आम्ही या मिस्टर बीस्टला बोलवला गाडी घेऊन यायला, तर रास लांब होता.
बाई, देवासारखा व्हायला आम्ही चालत चालत नसतो लावलेला.
तो डोंगर बघा तिकडे, काय डोंगर, काय झाडी, काय
आम्ही तर गिव्हअप केलेला, पण भाईला कॉल लावला.
एका कॉलवाला घ्यायला
हॉटेल.
बाई.
तो रस्ता बंद केलेला.
तो रस्ता इथे बंद केलेला आहे, आता काय रिझन आहे काय माहित नाही.
आचारसंहिता आहे, आचारसंहिता.
आणि गाडी मग आम्ही इथे लावली. हा डॅमचा पाणी इथून वाहतो आणि त्या साईडला कुठेतरी डॅम आहे असं बोललंय.
एवढ्या ईशा.
तर आलो आम्ही फायनली डॅमला.
इथे नाही उतरणार कोण,
मास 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 दाखव.
तुम्ही इथे उतरूच नाही शकत,
कोणीच नाही उतरणार.
मासं बघा, काल काल.
एकदम डीप आहे. तिथे I guess मासेमारी करतात काय माहित नाही. आणि बघा इथपर्यंत पूर्ण पूर्ण डॅमच आहे. तर आमचा पाण्यात उतरायचा प्लॅन आहे तो कॅन्सल झालाय. आम्ही इकडे उतरायचा विचार केलेला आहे, दगडे दिसतात, पण तरी नवीन जागा आहे, तरीच घ्यायची इच्छा नाही आहे. तर आता आम्ही घरी निघतोय थोडाफार नाश्ता करून. तर पोरं पहिले मचवतात काय बघा ते. आणि आता इथे मॅगी बनवतोय आणि कालचं चिकन राहिलेला तो फ्राय करतोय यो आणि मॅगी आणि आमचा शेफ. तर मी ब्लॉग इथेच एंड करतो. तर भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.